ील तालुका क्रीडा संकुल येथे तालुकास्तरीय शासकीय शालेय कराटे स्पर्धा उत्साहात पार पडल्या या स्पर्धेत तालुक्यातील विविध शाळा व महाविद्यालयांमधून आलेल्या सुमारे दोनशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला स्पर्धा चौदा वर्षे सतरा वर्षे व एकोणीस वर्षांखालील विविध गटांमधून झालेल्या रंगतदार लढीतीतून एकूण पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची निवड पुढील होणाऱ्या जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेसाठी करण्यात आली आहे आज तालुका क्रीडा कार्यालय या ठिकाणी तालुकास्तरीय शालेय कराटे क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या या सर्व क्रीडा स्पर्धा संपन्न करण्यासाठी तालुक्यातील सर्व माझे सहकारी क्रीडा शिक्षकांनी उत्साहाने भाग घेतला आणि जवळजवळ पंच्याहत्तर ते शहात्तर मुलं जिल्हा पातळीवर या ठिकाणाहून निवड झाली चौदा वर्ष सतरा वर्ष आणि एकोणावीस वर्ष वयोगटामध्ये सर्व मुलं मुली पंच्याहत्तर ते शहात्तर मुलं जिल्हा पातळीवर निवड झाली धन्यवाद तालुकास्तरीय कराटे स्पर्धा घेण्यात आल्या या स्पर्धेसाठी तालुक्यातून एकूण सव्वा दोनशे ते अडीचशे मुलांनी सहभाग नोंदवला आणि प्रत्येक वयगटानुसार व वजन गटानुसार अंडर फोर्टीन अंडर सेवन्टीन अंडर नाईन्टीन गर्ल्स आणि बॉयज याप्रमाणे मुलं मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि पुढील होणाऱ्या स्पर्धा या नाशिक येथील जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने घेण्यात येणार आहे सर्व विजेते स्पर्धक यांचे आम्ही सर्व शिक्षकवृंद पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आहे माझं नाव कृतिका मधुकर गेठे आहे आणि येवल्या येथील क्रीडा संकुलामध्ये चाललेला तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये कराटे स्पर्धेमध्ये मी विजय मिळवला आहे आणि जिल्हास्तरीय जे मॅचेस आहे त्याच्यामध्ये पण मी उत्तम कामगिरी करेन